पुन्हा महिलांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. किशोर काका डोंबे पुन्हा आले चर्चेत. मोरया गॅस एजन्सी व डोंबे परिवारातर्फे हळदी कुंकू समारंभ संपन्न. विटा येथील मोरया गॅस एजन्सी व डोंबे परिवारातर्फे आज महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय मल्टीपर्पज हॉल येथे महिलांनी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. किशोर काका डोंबे व नेहाताई किशोर डोंबे, माजी नगरसेविका, यांनी मोरया गॅस एजन्सीमार्फत सदरचा उपक्रम राबविला. यावेळी विटे शहरासह परिसरातील अनेक महिलांनी हळदी कुंकू समारंभास उपस्थिती लावली. यावेळी मोरया गॅस व डोंबे परिवारातर्फे महिलांना वाण म्हणून आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. पहा या प्रसंगी किशोर डोंबे काय म्हणत आहेत.
नमस्कार, मी किशोर प्रकाश डोंबे. मोरया भारत गॅस एजन्सीतर्फे आम्ही भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही आज आमचा जो गॅस एजन्सीचा जो बिझनेस आहे तो महिला वर्गावर आधारित आहे. त्यामुळे संक्रांतीनिमित्त सर्व महिलांना त्यांच्या दैनंदिन कामातून एक दिवस रिकामा स्वतःसाठी काढता यावा यासाठी आम्ही सदर कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आम्ही आज या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या ग्राहकांची eKYC राहिलेली आहे ती सुद्धा आम्ही करून घेण्याची इथं सोय ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत कार्ड आम्ही ज्यांची काढून दिली होती त्यांचं पण इथं आता सध्या वाटप चालू आहे. आणि या सर्व असे सामाजिक कार्यक्रम घेऊन आपल्याबद्दलचं प्रेम ग्राहकांमध्ये उत्पन्न करायचं असा आमचा हा हेतू आहे. आणि आता तुम्ही विचारलं, नगरपालिकाच्या इलेक्शनमध्ये आमची उमेदवारी डावलली, याचा आम्हाला वाईट काय वाटलं नाही, कारण शेवटी आम्ही जनतेसाठी काम करत राहिलो आहे, राहणार आहे आणि यापुढं पण कायम आयुष्यभर आम्ही काम करत राहणार, कारण आम्ही काम करताना कधी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ बघत नाही. त्यामुळं आता या सदरच्या कार्यक्रमात सुद्धा उत्स्फूर्त पाठिंबा मिळालेला आहे. तरी सर्व माता भगिनी व महिला महिला वर्गाचं मी जाहीर आभार मानतो.
एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.